नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra Tak T V news. Palghar पूर्व येथे रेल्वे तिकीट खिडकी लवकरच सुरू होणार. मंडल वाणिज्य निरीक्षक पश्चिम रेल्वे यांनी केदार काळे यांना आश्वासित केले. पालघर दिनांक सव्वीस सप्टेंबर. पालघर पूर्वेकडील जनतेची अनेक वर्षांची पूर्वेकडे रेल्वे खिडकी व्हावी ही मागणी आता पूर्ण होणार. श्री केदार काळे हे रेल्वेचे मंडल वाणिज्य निरीक्षक श्री किशोर नहाजनी यांना भेटून पालघर येथे पूर्वेकडे रेल्वे तिकीट खिडकी सुरू करावे अशी मागणी केली. श्री केदार काळे आपल्या मागणीत म्हणाले, पालघर शहर हे जिल्ह्याचे मुख्यालय आहे. पश्चिमेप्रमाणे पालघर पूर्व मोठ्या प्रमाणात वाढत आहे. तिथे अनेक नवीन इमारतीमध्ये लोक राहायला आले आहेत. पूर्वेकडे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, औद्योगिक वसाहती आहे, नवीन हॉस्पिटलही पूर्वेकडे होणार आहे. अनेक गावे पूर्वेकडे आहेत, त्यामुळे तेथे रेल्वेने तिकीट विंडो सुरू करणे गरजेचे आहे. रेल्वे खिडकी सुरू होत नाही तिथपर्यंत ऑटोमॅटिक तिकीट वेंडर मशीन पूर्वेकडे ठेवावे अशी मागणी श्री काळे यांनी केली. दिवाळी संपल्यानंतर म्हणजेच पावसाळा थांबल्यावर पूर्वेकडे दोन तिकीट विंडोचे काम सुरू होणार आहे. त्यासाठी रेल्वे फूट ओव्हर ब्रिजवर डेक बांधून तेथे रेल्वे तिकीट विंडो चालू करणार आहे अशी बातमी दिली. रेल्वेच्या या सकारात्मक दृष्टिकोनामुळे लवकरच पूर्वेकडे खिडकी सुरू होईल अशी आशा वाढली आहे. पण ह्या कामासाठी नऊ दहा महिने जातील म्हणून केदार काळे यांनी मागणी केली तिथपर्यंत रेल्वेने ऑटोमॅटिक तिकीट वेंडर मशीन ठेवावे. ही मागणी मंडल वाणिज्य निरीक्षकांनी लगेचच मान्य केली. आठवड्याभरात किंवा त्याच्याही आधी पूर्वेकडे एक automatic ticket vendor machine railway लावणार आहे.